नमस्कार मित्रांनो, मी गणेश आप्पा, आपला शेतकरी. मित्रांनो, एक सामान्य शेतकरी, सामान्य माणूस म्हणून आजचा हा व्हिडिओ मी माझ्या भावना, एका शेतकऱ्याच्या, एका सामान्य माणसाच्या भावना मी या ठिकाणी आपल्यासमोर व्यक्त करतोय. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे ना, एवढा महत्व मी काही महत्त्वाचे मुद्दे यामध्ये घेणार आहोत आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्णतः पहा, अर्ध्यावर सोडू नका, एवढी तुम्हाला निश्चितच रिक्वेस्ट करतो मी. तर मित्रांनो, झालं असं की मी सकाळी आज उठल्यावर आठ वाजताच्या आसपास मी मोबाईल बघितला, कारण मोबाईलवर सोशल मीडियावर सर्वच काही येतं आहे आणि मला दोन न्यूज पाहायला भेटल्या, दोन व्हिडिओ मी बघितले. त्यापैकी एक पहिला व्हिडिओ होता देशाचे पंतप्रधान आदरणीय सन्माननीय नरेंद्र मोदी यांचा, की जे शेतकऱ्यांचा कळवळा आल्यागत त्यांचं भाषण चालू होतं आणि मग मला ते पावलं, मी ते पाहिलं, मला चांगलं वाटलं. कारण मी एक विचार केला की तेच मोदीजी की जे हरियाणा, पंजाब, उत्तर प्रदेशचे तिकडले जे शेतकरी आपले हक्क मागण्यासाठी आंदोलन करण्यासाठी दिल्लीकडे आगेकूच करत होते, तेव्हा त्यांच्या रस्त्यात खड्डे काय, त्यांच्या रस्त्यात किडे काय, त्यांच्या अंगावर थंडगार पाण्याचे फवारे काय, हे आपण सर्वांनी बघितलेलं आहे. परंतु त्याच मोदीजींना शेतकऱ्यांचा एवढा कळवळा आल्यासारखा त्या भाषणात मला दिसला. मी तो आवर्जून व्हिडिओ पाहिला. आणि दुसरा व्हिडिओ होता आपल्या राज्याचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा. त्यांचा विषय होता शेतकरी कर्जमाफीचा. ते पत्रकार परिषद होती, ते बाईट देत होते. तर तो त्यामध्ये त्यांनीसुद्धा म्हटलं, तो सुद्धा मी आवर्जून बघितला की त्यांनी म्हटलं की कर्जमाफीच्या संदर्भात एक समिती स्थापन केलेली आहे आणि ती समिती जे नि जे काही समिती ठरवेल किंवा जे काही रिपोर्ट देईल त्यानुसार आम्ही कर्जमाफीच्या संदर्भात निर्णय घेऊ. तर मित्रांनो, मुद्दा हा आहे की आत्ता जास्त दिवस नाही झाले, महिनाही नाही लोटला, आपल्या महाराष्ट्रामध्ये विदर्भात गुरुकुंज मोझरी येथे आदरणीय बच्चूभाऊ कडू यांचं अन्नत्याग आंदोलन झालं. लाखो लोक, लाखो शेतकरी तिथपर्यंत गेले, बरेचसे नेते, पुढारी, साहित्यिक वगैरे वगैरे बरेचसे तिथं येऊन गेलेत. आणि तिथं काय झालं, तिथं काय आणाभाका झाल्या, काय लेखी दिलं, काय त्यांच्या जेवढ्या काही मागण्या असेल त्या संदर्भात त्यांचं काय समाधान केलं, ते अन्नत्याग आंदोलन तिथं थांबलं, म्हणजे स्थगित झालं. आणि आत्ता त्याच्यानंतर त्यांनी जो जी पदयात्रा काढली आमच्या परिसरात, आमच्या यवतमाळ जिल्ह्यातनी जवळपास मला वाटते दीडशे किलोमीटरची ती पदयात्रा होती. भरपूर लाखो शेतकरी त्याच्यामध्ये सहभागीसुद्धा झाले. आणि तरीही ते सरकारचं जे काम आहे ते समिती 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 कर्जमाफीच्या कर्जमाफीच्या संदर्भात तिथच्या तिथंच फिरत आहे. तर मित्रांनो, पण शेतकरी कुठंतरी सध्या दबल्यासारखा झालेला. कारण सांगतो तुम्हाला शेतकरी का दबतोय. तर मित्रांनो, शेतकऱ्याचं मन हे खूप मोठा आहे, खूप खूप मोठा आहे शेतकऱ्याचं. शेतकऱ्याचं शेतकऱ्याचं काय होते माहीत आहे का, जेव्हा जेव्हा देशावर संकट येते, देशात आपत्ती येते, देशातल्या लोकांवर दुःख दुःखाचा पहाड कोसळतो, तेव्हा शेतकरी आपलं दुखणं जरासं बाजूनं ठेवतो. हे नेहमी घडत आलं आहे. तर तुम्ही पाहू शकता, तुम्ही पहा, थोडासा विचार करा. इथं शे महाराष्ट्रातली शेतकऱ्याचं आंदोलन बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वातलं, तिकडे त्याच्या आधी बरेचसे आपापल्या परीने राजकीय पक्षसुद्धा आंदोलन करत हा विषय जरा गरम झाला होता. परंतु तिथं झालं काय का, पहलगाम हम हमला झाला, तिथं आपले पर्यटक मारले गेले दहशतवादी हमल्यातनी, त्या आतंकवादी हमल्यातनी. तेव्हा शेतकऱ्याला वाटलं, शेतकऱ्याने आपलं दुःख बाजूला ठेवलं आणि शेतकरी हा त्या हमल्याच्या विरोधात पेटून उठल्यागत सरकारच्या म्हणजे शांत झाला. आपल्या आपलं दुःख दुखणं बाजूनं ठेवून थोडंसं शांत होऊन शेतकऱ्यांच्या डोक्यातनी आलं की नाही नाही, आपल्या देशातले लोक मारले गेले, पाकिस्ताननं लोक मारले, हमला केला आहे आतंकवादी, त्याच्यावर आपले प्रश्न बाजूनं ठेवले शेतकऱ्याने आणि सरकारच्या सोबत. परंतु ते झालं की नाही तर मग लगेच ऑपरेशन सिंदूर झालं तेव्हाच, आणि लगेच सिसफायर झालं. आता सिसफायरचं मो मोबाईल काढला रे काढला की तेच ते तेच ते ते एक ट्रम्प ते दररोज काही ना काही काळ्या करते, दररोज दिवस ते. मला वाटते तीस तीस पस्तीस वेळा बोलून बसलं वाटते की सिसफायर मी माझ्यामुळेच झालं, मीच केलं, त्यानं टॅरिफ काय लावलं, ह्याच बातम्या ह्याच. ह्याच्यामध्ये शेतकरी हा शेतकऱ्याचे प्रश्नसुद्धा सोशल मीडियावरूनही जरासे दल दबल्यासारखे दिसतात. तर मित्रांनो, शेतकरी हा नेहमीच, आत्ताच पहा ना तुम्ही, मन मोठ, मी काय बोललो, मन शेतकऱ्याचं मन खूप मोठं आहे. आत्ता सध्याची परिस्थिती ही आहे की देशातनी सध्या बुलडोझरचं सत्र चालू आहे. तुम्ही पहा, मोबाईलमध्ये दिसता, मला दिसता, मोबाईल काढला, स्क्रो स्क्रोल केला की लगेच बुलडोझर घर घर पाडताना दिसतं, वेगवेगळे व्हिडिओ येते. अरे मला मला एक म्हणायचं आहे, घर बनवायला उभं आयुष्य जातं हो. हा कोणता विकास आहे? हा विकासच कोणता आहे मला कळत नाही की हा विकास कोणता. लोकांचे लोकांना उघड्यावर आणून, लोकांना रस्त्यावर आणून तुम्ही रस्ते बांधताय काय, मोठमोठे प्रोजेक्ट करताय काय, हे लोकांना उघड्यावर आणून लोकांच्या लोकांच्या जिंद जीवनाशी खेळून, हां, तेच नाही होत तर बेरोजगारीचा विषय. आत्ता ते दिल्लीला आंदोलन केलं परीक्षेच्या संदर्भात, काय मोठा घोळ, हां, कुणाच्या सेंटर, माणूस इथला तर सेंटर कुठलं, अरे ते यंत्रणा काम करत नाही असं अनेक. त्याच्यामध्ये विद्यार्थी विद्यार्थ्याला पोलिसांनी लाठीचार्ज काय केला, एका शिक्षकाचा हा शिक्षक लोकांना काय आतमध्ये टाकलं, हात काय तुटले, मोडमाळ काय झाले, हां, ते नाही होत तर नैसर्गिक आपत्ती पहा.
उत्तराखंड, यू पी, दिल्ली तिकडले व्हिडिओ पाहायला भेटते रोज की पावसा पावसाअभावी पूरस्थितीनं पूर्ण ते गावच्या गावा. जास्त कशाला, प्रयागराजचं उदाहरण घ्या तुम्ही. आज प्रयागराज पाण्यात आहे, जिथं आपण तळपत होतो कुंभमेळ्याच्या वेळेस जाण्यासाठी, आज तिथले लोक बाहेर निघण्यासाठी तळपत आहेत. भलेही त्यांनी त्यावेळेस प्रयागराजला लोकांना इथून तिथपर्यंत सोळाशे हजार रुपये हजारो रुपये घेतले असतील, त्यांना रूममध्ये जा रूम भाड्याने देण्यासाठी हजार रुपये वेगवेगळे भरमसाठ पैसे घेतले, तरी पण आमचं शेतकरी आता त्यांच्यासाठी मन दुखते की त्यांच्यावर ही वाईट परिस्थिती येऊच नाही. आणि या सर्व गोष्टीवर शेतकरी तर राहिला दबून, बाकी याच्यावरही तुम्ही काय करता काय नाही करत याच्यावर नेमकं तुमचं पाऊल काय असते हे कळणं कळण्याच्या पलीकडला विषय झालेला आहे. कारण तुम्हाला तुम्ही काय याच्यावर दुर्लक्ष करता याचं कारण असं आहे का तुमचं लोकांपासून अडत नाही, शेतकऱ्यापासून अडत नाही, सामान्य माणसापासून अडत नाही. कारण काल जो प्रेझेंटेशन झालं, काल जे पत्रकार परिषद झाली राहुल गांधीची, त्याच्यामध्ये पुराव्यानिशी त्यांनी जे प्रेझेंटेशन केलं का तुम्ही मतं चोरून निवडून येऊ शकता, मग तुम्हाला मताची गरज काय शेतकऱ्याच्या आणि सामान्य माणसाच्या? त्यावरसुद्धा निवडणूक आयोगाने राहुल गांधीला म्हटलं की तुम्ही शपथपत्र द्या, नाहीतर तुमच्यावर कारवाई करू. निवडणूक आयोग राहिला बाजून, आमचेच मुख्यमंत्री त्यांच्यावर, त्यांची चिप चोरी गेली, मतं चोरी नाही गेले, ते नाही होतं. आपले एकनाथरावसुद्धा बिहार हारताना दिसत आहे दिसत आहे म्हणून तडफड करत आहे राहुल गांधी. अरे अरे काय बालिशपणाचं बोलणं आहे राव हे. हां तुम्ही बोलावं हे, हां तुम्ही. आणि एवढंच नाही तर काल उद्धव साहेब ठाकरे, उद्धव ठाकरे साहेब, कारण उद्धव ठाकरे ते नाव आहे का ज्यांनी एका दणक्यात आमचा सातबारा कोरा केला. मी तुम्हाला सांगतो, मी चवन्नीचा सदस्य नाही आहे, कार्यकर्ता नाही उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा, तरी पण उद्धव ठाकरे हे सन्माननीय आहे. कारण का जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवर बसले त्यांनी दणक्यात आमचा सातबारा कोरा केला हो, ते आहेत उद्धव ठाकरे. तुम्ही त्यांना म्हणता, त्यांना मागच्या लाईनमध्ये बसवलं, नाक घालवलं, इज्जत घालवली, महाराष्ट्राची इज्जत, ते तुम्ही बोलाव, तुम्ही एकनाथराव तुम्ही बोलाव. कारण साहेब नाक तेव्हा गेलं नव्हतं का? इथं जेव्हा दिवसाला आठ नऊ शेतकरी आत्महत्या करते, तुमच्या तोंडातून शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा क निघत नाही, तेव्हा नाक नाही जात. रोज आठ नऊ शेतकरी आत्महत्या करते तेव्हा महाराष्ट्रातले रोजगार, महाराष्ट्रातले प्रोजेक्ट गुजरातला पळवल्या जाते तेव्हा नाक नाही जात. हां, अहो एवढंच काय, तुम्ही गुवाहाटीला चोरून लपून पळून गेले, हां, दिल्ली दरबारी मुजरा करायला, तेव्हा नाक नाही गेलं महाराष्ट्राचं. त्या उद्धवराव उद्धव ठाकरे अहो ते तर त्यांनी स्पष्टसुद्धा केलेलं आहे की जेव्हा प्रेझेंटेशन चालू होतं स्क्रीनवर होतं आणि समोरून पाहताना, कारण माझ्या माहितीनुसार त्यांना पॉन्डिलिसिसचा काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्यांचं ऑपरेशनसुद्धा झालं होतं कोरोना काळातनी, माझ्या माहितीनुसार सांगतो, त्यावेळेस तुम्ही त्यांची खिल्लीसुद्धा उडवत होते. त्यांनी स्पष्ट केलं आहे संजय राऊत साहेबांनी की आम्ही यामुळे साहेबांना ते पाहण्यास तकलीफ होत होती प्रेझेंटेशन स्क्रीनवरचं, म्हणून आम्ही मागं बसलो. तुम्ही लेख लहान मुलांसारखा बालिशपणासारखा त्याच्यावर टीका करताय, ट्रोल करताय त्यांना. कुठं उद्धव ठाकरे साहेब, कुठं तुम्ही?
आमचे फडणवीस साहेबसुद्धा म्हणतात राहुल गांधीची चीप चोरी गेली, मतदान चोरी नाही केलं. हो साहेब, तुम्ही प्रश्न तर द्या, उत्तर तुम्ही दिल्यापेक्षा निवडणूक आयोगाने द्यायला पाहिजे. जर तुम्ही देताच तर तुमच्याकडे सर्वच प्रकारची यंत्रणा आहे, सिद्ध करा ना. राहुल गांधी हा गांधी यांचे आरोप हे खोटे आहेत हे सिद्ध करा ना, सजा भोगेल ना राहुल गांधी. मग उगाच उचलली जीभ लावली टाळ्याला, बालिशपणासारखे तुम्ही विषय काढता, बालिशपणासारखं ट्रोल करता. मग उद्धव ठाकरे असो, राहुल गांधी असो. हो साहेब, अजूनही वेळ गेली नाही, सुधरा. जेव्हा जनता आवाक्याच्या बाहेर जाईल त्यावेळेस तुम्हाला वाट सुधारणार नाही, एवढं लक्षात ठेवा.